कॉर्पोरेशन सोबत ते काम करतायत. पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचेही ते मेंबर आहेत. मूळचे सोलापूरचे, मला वाटतं, करेक्ट नाही, इथं सोलापूरचं लिहिलं आहे. इन्क्युबेटर अँड, येस, इन्क्युबेटर आहे सोलापूरमध्ये त्यांचं आणि खूप चांगलं स्किल ओरिएंटेड. आपल्याला स्किल है तो कल है असं एक ब्रीद वाक्य आज आपल्याला इथून घेऊन जायचं आहे, कारण की आपलं जे स्पर्धा आहे ते जागतिक पातळीवरच्या सामाजिक कार्यकर्त्यांसोबत आहे. त्याच्यामुळे आपलं कौशल्य जितकं चांगलं असेल तितकं आपल्याला निधी लवकर मिळणार आहे. त्यामुळे आमच्या विजय कुलकर्णींचं ते वाक्य आहे आमच्या मित्राचं, तर ते आपल्याला सगळ्यांना घेऊन जायचं आहे. आज मी डॉक्टर संजय गांधींना विनंती करतो की सर, आपण या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं आणि इंडियन सीएसआर प्लॅटफॉर्मचा आढावा पण सगळ्यांपर्यंत पोहोचावा.
Thank you, Vijay. Social responsibility समूह संचलित राष्ट्रीय कर्तव्य अभियान अंतर्गत सीएसआर हेल्पलाईन हा जो कन्सेप्ट विजय वरुडकरांनी मला माझ्या ऑफिसला येऊन सांगितला, त्यावेळेस मला फार आवडला. मी म्हटलं निश्चित येतो. माझं क्षेत्र ॲक्च्युली वेगळं आहे. मी स्किल डेव्हलपमेंटमधलं आहे. बरीच वर्ष, 25 एक वर्ष मी स्किल डेव्हलपमेंटमध्ये काम करतो आहे. पण करत असताना लक्षात आलं, जेव्हा गावागावामध्ये फिरताना किंवा समाजामध्ये फिरताना काही ऑब्झर्वेशन्स झाली आणि आज सन्माननीय व्यासपीठमधनं बरंच काही नॉलेज मला मिळालं. अभय भंडार यांनी प्रास्ताविक करताना फार सुंदर असं इन्स्पिरेशन्स आपल्या सगळ्यांना दिलं. अमय देशपांड्यांनी अतिशय फार क्लिष्ट विषय असतो कंप्लायन्स, तो फारच सोप्या शब्दात आपल्याला कंप्लायन्सबद्दल माहिती दिली. त्यानंतर डॉक्टर आशिष कोलकडे यांनी एन्व्हायरमेंटबद्दल पूर्ण नॉलेज दिलं की कशा पद्धतीने एन्व्हायरमेंट अलाइंड आहेत कुठल्याही ॲक्टिव्हिटी करता. आणि श्री अनिल नाईक यांनी आत्ता त्याचा खूप मोठा एक्सपिरियन्स आहे IT इंडस्ट्रीमध्ये. जेटकिंग ही एक माझी संस्था आहे जी IT इंडस्ट्रीशी निगडीत आहे, ज्यात मी 20,000हून जास्त नेटवर्क इंजिनियर्स दिलेले आहेत. सो मला फारच जास्त अलाईन झालं आणि त्यात त्यांनी खूप सुंदररित्या मांडलेलं आहे की व्यवस्थापन कसं करावं आणि लिखाण कसं करावं किंवा covering letter itself will be a big task आत्ता सगळ्यांना इथं मे बी. मी आज इंडिया CSRचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून बोलणार आहे, त्यामुळे मला वाटतं त्याविषयी थोडं सांगावं. मी as far as CSR is concern, me India CSRसोबत काम करतो, एक सोशल व्हेंचर पार्टनर म्हणून आहे.
पुणा चॅप्टरचा मेंबर. त्यात साधारणतः 9 NGOजना आम्ही फंडिंग करतो. एखाद कोटीपर्यंत एव्हरी इयर फंडिंग असतं. एक NGO घेतला की 3 वर्ष आम्ही हँडहोल्ड करतो, पूर्ण त्याला सेल्फ सस्टेन करतो. यामधले थर्मॅक्सच्या मेहर पदमजी आहेत, राठी मॅडम आहेत, रचना राठी मॅडम आहेत, बरेच एंट्रप्रेनर्स आणि कॉर्पोरेट्स लोक एकत्र येऊन सोशल व्हेंचर पार्टनर हा क्लब केला आहे. साधारणतः देशामध्ये 480 कॉर्पोरेट्स या सोशल व्हेंचर पार्टनर्सचे मेंबर्स आहेत, जे फंडिंग करून NGOजला सेल्फ सस्टेन करतात. आता इंडिया CSR जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा इंडिया CSR हा एक ऑनलाईन मीडिया आहे, largest online media as far as the India is concern. त्याचे फाउंडर रुसेन कुमार म्हणून आहेत. रुसेन कुमारला ध्यास एकच आहे की आपले विचार लोकांपर्यंत पोचवायचे. त्यामुळे त्याला एकदा मी विचारलं, तुला काय हवंय, काय तुला काय स्वतःला हवंय तुझ्या स्वतःच्या ग्रोथसाठी? तर तो मला म्हटलं, मला काही नको संजय, एक कम्प्युटर, एक इंटरनेट एवढंच पाहिजे. माझे विचार लोकांपर्यंत पोहोचवायचे. 15,000 आर्टिकल्स आणि 25 पुस्तकं त्यांनी लिहून घेतलेली आहेत. तुम्ही निश्चितपणे indiacsr.inला व्हिजिट करा, त्यातलं बरंच नॉलेज तुम्हाला मिळेल याची ग्वाही मी देतो. आता आपण पॉईंट्स बरेच ऐकले आणि ते मला पटले पण आहेत. कॉर्पोरेट्समध्ये त्याला पण फार महत्त्व आहे की whatever you do you write. जर लिहिलं नसेल, डॉक्युमेंट केलं नसेल तर तुम्ही काहीच केलं नाही आणि ते पिरियड देऊन टाकतात ते. तर डॉक्युमेंटेशन फार इम्पॉर्टंट आहे. आता विजय सरांनी सांगितल्याप्रमाणे एथिकल नाही का, हा शब्द खूप मोठा आहे. त्यात बी हायली एथिकल असं आम्ही नेहमी इंडिया सर, बी हायली एथिकल. आता एथिकल म्हणजे काय, किंवा मी NGO चालू केला का केला, काय विचार होता फंडामेंटली माझ्या मनात काय विचार होता की मी का हा NGO चालू केला, मला काय करायचं आहे. तर हे करत असताना तुमच्याकडे तो कल्याणकारी भाव पाहिजे, प्रेमाचा एक भाव पाहिजे. तो भाव तो जर नसेल तर समोरच्या कॉर्पोरेट्स तुम्हाला कधीच कुठल्याच प्रेझेंटेशनमधनं फंडिंग देणार नाही. त्यामुळे तुम्ही अशा एका महान क्षेत्रामध्ये काम करताय ज्याचं सर्वस्वी सगळ्यांनाच कौतुक असतं. कारण की पैशाने जसं आपण अझीम प्रेमजी म्हणा, सुधा मूर्ती म्हणा किंवा कोणाची यांचे फाउंडेशन्स घ्या, अनेक फाउंडेशन्स, अनेक जणांनी फाउंडेशन्स चालू केलेत. का ते करतात फाउंडेशन चालू? पैसे तर खूप आहेत, पण पैशाने नुसती संतुष्टी मिळू शकत नाही, म्हणून सेवाभाव केल्याने मिळते. आणि ह्या सेवाभाव ह्या क्षेत्रामध्ये आपण सगळे आहात. ही प्रार्थनीय उपस्थिती पाहून मला खूपच आनंद झाला आणि मी विजय सरांना नक्कीच याचं एफर्ट्स ॲप्रिशिएट करतो की एवढ्या जणांना ते एकत्र, किंवा एवढ्या जणांशी ते कनेक्टेड आहेत, एवढ्या जणांना ते मदत करतात. तर आपण टाळ्या वाजून त्यांचं खरंच कौतुक केलं पाहिजे की खरंच कठीण आहे या सर्व गोष्टी ग्राउंड लेवलला जाऊन एवढं काम करणं. सो एथिकल काय असतो हे आपण त्याच्याकडनं आपण नक्कीच शिकलं पाहिजे. जर एथिकल असाल तरच तुम्हाला ज्या पुढच्या गोष्टी आहेत, जसं स्टीवन कोवे म्हणतो, speed of trust is important. तर नुसता ट्रस्ट उपयोगाचा नाही आहे, स्पीड ऑफ ट्रस्ट पाहिजे. आपल्या बोलण्यात, आपल्या वागण्यात, आपल्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये तो स्पीड ऑफ ट्रस्ट हा फार महत्त्वाचा आहे. आणि तो जर असेल तर मग एक्झिक्युशन गॅप पडणार नाही. एक्झिक्युशन गॅप राहिल्यात तर मग तुमचा प्रोजेक्ट त्या टाईमलाईनला, त्या डेडलाईनला संपणार नाही. त्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे. एथिकलमध्ये अजून त्या मांडता येईल आपल्याला की ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी ही परिपूर्णरित्या त्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये दिसली पाहिजे, तरच ती क्रेडिबिलिटी तयार करता येईल आपल्याला. फेअरनेस पाहिजे. जसे हे वर्ड फार मोठे आहेत, ऑनेस्टी, इंटिग्रिटी, रिस्पेक्ट, रिस्पॉन्सिबिलिटी, हे वर्ड आपण आत्ता मागच्या काही वक्त्यांमधनं पण ऐकलेले आहेत. पण ह्या वर्ड्सप्रमाणे राहणं, समजा आपण जेव्हा एम्प्लॉईशी बोलतो की transparency is our one of the value असा असेल तर तुम्ही कितपत ट्रान्सपरंट आहात तुमच्या profit sharing with the employees. तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत मला वाटतं. त्यामुळे कुठल्याही NGOनी फार प्रथम विचारलं पाहिजे, why I have started my NGO, me NGO कशाकरता केलेला आहे आणि एथिकल आहे का, जो विजय सरांनी पण छानरित्या मांडलेला होता. सेकंड विचार मांडता येईल मला तो चूज your area. कुठल्या एरियामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. मगाशी एकाने सरांनी सांगितलं आपल्याला स्वॉट अनालिसिस, तर आपण कुठल्या क्षेत्रात काम जास्त चांगलं करू शकतो, कुठल्या क्षेत्रात जास्त गरज आहे, म्हणजे नेक्स्ट 20 इयर्समध्ये किंवा 2 डिकेड्समध्ये नेक्स्ट कुठली क्षेत्र ग्रो होणार आहेत किंवा कुठल्या कम्युनिटीमध्ये जास्त इश्यूज आहेत. तर याकरता नीती आयोगाने पण एक स्कीम काढली, माझ्याकडे ते इन्क्युबेशन पण आहे, Atal community innovation centre. Sir, या ह्याच्यात कम्युनिटी रिलेटेड गोष्टींना जास्त महत्त्व आहे. आणि सेकंड त्यात त्यांनी महत्त्व दिलं आहे ते कुठलाही इश्यू किंवा चॅलेंज किंवा घ्याल तुम्ही, त्याचा SDCC connected sustainable development ग्रोथशी काय इफेक्ट येतो तोही महत्त्वाचा आहे. मग या इन्क्युबेशनमध्ये नुसते स्टार्टअप, व्हॅल्युएशन, एक्झिट हा विचार न घेता कम्युनिटी हा विषय घेतलेला आहे. त्यामुळे देशामध्ये जेवढे ACIC आहेत तिथे तुम्ही अप्लाय करू शकता आणि तिथे तुमचं हँडहोल्डिंग होऊ शकतं. तर अटल कम्युनिटी इनोव्हेशन सेंटर्समध्ये फंडिंगही येतं त्या पर्टिक्युलर इन्क्युबेशन सेंटरला 5 कोटीपर्यंत जॉईंट फंडिंग आहे, ज्या माध्यमातून NGOजना NGOचे इश्यूज, चॅलेंजेस घेऊन त्यावर काही इफेक्टिव्ह काम करता येईल का असंही आपण विचार करू शकतो. सो जेव्हा एरिया कुठला घ्यायचा आहे कळत नसेल त्यावेळेस इन्क्युबेशन सेंटर्स नक्की तुम्हाला ACIC particularly तुम्हाला नक्की हेल्प करतील किंवा अशा संस्था तुम्हाला हेल्प करू शकतील की मी कुठला एरिया निवडू, कारण ऑब्झर्वेशन्स खूप आहेत. समजा एक रिसर्च पेपर माझ्या वाचण्यात आला होता की काय म्हणतात टॉवर बिल्डिंग्समधले मेडिकल बिल्स कमी करू शकतो. That is what is research is. आता टॉवर म्हणजे त्याचं काय म्हणणं होतं की नेचरमध्ये झाडांची वाढ किती होते मॅक्झिमम, किंवा डास जे आहेत ते खालच्या फ्लोअरला किती महिने जगतात आणि तो जसा आपण वरच्या फ्लोअरला जातो तर त्याच्या डासांचं लाईफ किती होतं. आणि ते शेवटी मेल्यानंतर त्यांनी रिसर्च केलं की आर्टरीज त्यांच्या बर्स्ट झालेल्या आहेत. त्यामुळे त्याचं म्हणणं असं आहे की साधारणतः टॉवर बिल्डिंग्समध्ये जे राहतात त्यांचा आयु साधारणतः 75 आहे आणि बेसिकली त्यांना सायलेंट किलरचे जे रोग आहेत ते होतात नॉर्मली, BP म्हणा किंवा कार्डियाक म्हणा, अशा टाईपचे इश्यूज त्यांना येऊ शकतात. त्यामुळे त्याचं ऑब्झर्वेशन असं आहे की ह्यासाठी काहीतरी एखाद्याने काम केलं पाहिजे. आता ऑब्झर्वेशन्स करताना आपण असं पाहिजे की जे सगळी लोकं करतायत तेच काम करण्यात काही पॉईंट नाही असं मला वाटतं. त्यातल्या त्यात थोडंसं इनोव्हेटिव्ह किंवा जे काम निवडाल त्यात थोडंसं फनलिंग करून एक निश एरियापर्यंत या आणि मग त्या कामाला पूर्ण झोकून द्या. ते काम जर आपण पूर्ण केलं, समजा 1997 साली मी ध्यास घेतला की मला असं वाटतंय की मी ग्रामीण भागातून आलेलो आहे, तर मला असं वाटलं की नाही, आपण जर अकॅडमिकली ॲव्हरेज लोकांना जर शिकवू शकलो आणि त्यांना आपण जर इंजिनियर बनवू शकलो बाय डेझिग्नेशन्स, तर निश्चितपणे त्यांच्या फॅमिली इन्कममध्ये फरक पडेल, त्यांच्या लाईव्हलीहूडमध्ये फरक पडेल. आणि हे करत असताना मी ते जेटकिंग हा ब्रँड लॉन्च केला आणि ते करत असताना माझ्या लक्षात आलं की बऱ्याच फायनान्शियली इश्यूज आहेत, इथे येणं, राहणं, खर्च करणं, त्यामुळे सगळ्यांना हे जमत नाही आहे. तेव्हा मग 2014 साली NNDCकडनं फंडिंग घेऊन ॲस्पायर या नावाने एक कंपनी चालू केली आणि ती गावोगावी जाऊन मग आम्ही त्या क्षेत्रामध्ये जाऊन त्यांना स्किल डेव्हलपमेंट शिकवायला सुरू केली. वेगवेगळ्या पद्धतीचे स्किल डेव्हलपमेंट चालू केले. फोकस एरिया आत्ता पण तोच आहे की आमच्या या माध्यमातून आता 100 इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये मी COEP असेल किंवा MIT असेल, VIT असेल पुण्यातली, कर्नाटक आहे, ओरिसा आहे, भारतभर मी एक साधारणतः 100-125 कॉलेजमध्ये हायर एज्युकेशन ट्रेनिंग घेतो. मी हे का सांगतोय की त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मुलं येऊन शिकू शकतात. म्हणजे मला बंधन नाही आहे की मी फक्त त्या कॉलेजच्या मुलांना शिकवायचं. तर ते COEP असो, VIT असो, MIT असो किंवा विश्वेश्वरय्या टेक्नॉलॉजिकल असो, बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी असो किंवा अमरावती, नागपूर, अकोला हे engineering colleges, Karad engineering college, basically engineering कॉलेजेसमध्ये वेगवेगळे courses, AI, cloud service, electrical technician या टाईपचे काही सोलार विलार या टाईपचे कोर्सेस आहेत. पण जर कुठल्या NGOला काही फंडिंग रेज करायचं असेल आणि त्याला जर वाटलं की ह्या लोकांना एम्प्लॉयमेंट द्यायची आहे तर निश्चितपणे तो मी विजय सरांना समजून देईल हा प्रोजेक्ट आणि त्यात जर कुठले NGO interested असतील तर निश्चितपणे कॅपॅसिटी बिल्डिंग हा तुमचा एक विषय आहे, त्या विषयाकरता आपण त्यांना मदत करू शकतो.
थर्ड माझा पॉईंट आहे become an expert at your work. मी थोडं फास्ट घेतो कारण की मिनिटांचं काही कॅल्क्युलेशन्स आहेत या अजेंडामध्ये. So become an expert at your work. So कुठलंही क्षेत्र निवडाल त्यात तुम्ही एक्सपर्ट व्हा, त्याला आपण म्हणतो ऑर्बिट चेंज करणं. तुम्ही तुमच्या क्षेत्रात निश एरियामध्ये एवढे एक्सपर्ट बना, एवढे एक प्रकारचं मॅग्नेट बना की लोक तुम्हाला शोधत येतील. समजा मी म्हटलं माझं व्हॉइस कॉर्डला पॅरालिसिस झालाय, तर त्या व्हॉइस कॉर्डचा इन्शुरन्स आहे का किंवा व्हॉइस कॉर्डचं का किती स्पेशालिस्ट आहेत, तर आपल्याला लगेच एक समोर 4-5 डॉक्टर्सची नावं येतात, त्यांच्याकडे आपण जाणार. तर ही जी निश एरिया आता त्यात जर एक्सपर्टीज घेतली तुमच्या क्षेत्रामधली, जसे आम्ही एक्सपर्टीज घेतली स्किल्समध्ये, की लोकांना पहिले मला सांगावं लागलं इन्फॉर्मेशन म्हणजे काय, नॉलेज म्हणजे काय, स्किल्स म्हणजे काय. कारण नॉलेज हे डिलिव्हर्ड केलं जातं, स्किल्स हे ॲक्वायर्ड केलं जातं. त्यामुळे स्किल्सला आपल्याला हँड्स ऑन काम करावं लागतं तरच स्किल्स येतात. तर ते त्या वेळेसपासून करावं लागलं की हार्डवेअर ही भानगड तरी काय आहे, अशा टाईपच्या ॲडव्हर्टाइजमेंट करावं लागलं तेव्हा लोकांना कळायला लागलं. तर हार्डवेअर इंजिनियर म्हटलं की त्यांना वाटायचं स्क्रूड्रायव्हर टेक्निशियन जाणार आणि रिपेअर करणार, हा एवढाच काम हार्डवेअर इंजिनियरचं आहे, तसं नाही आहे. तर तुम्ही तुमच्या क्षेत्रात एक्सपर्टीज घ्या, जेणेकरून निश्चितपणे कॉर्पोरेट्स लोक तुमच्याकडे येतील. तर quality of a successful NGO हा एक पॉईंट आहे. हा पॉईंट फार मोठा आहे, म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. आता पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे काय, तर तुमचे जे बिलीफ्स आहेत, जे तुमच्या सोसायटीमध्ये तुम्ही जसं नर्चर केलं स्वतःला किंवा जसे वाढलात, तुमचे NGO ज्या पद्धतीने एक कल्चर तुम्ही तयार केलेलं आहे, त्या बिलीफ सिस्टीमवर तुमची थॉट प्रोसेस बनते. सो आणि त्या थॉट प्रोसेसवर तुमच्या ॲक्शन्स तयार होतात आणि ती पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दिसते. तर ती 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 इंटरप्रेट झाली पाहिजे तुमच्या ॲक्टमधनं, तुमच्या कामामधनं, तुमच्या रिपोर्टमधनं पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ही दिसली पाहिजे. त्या ह्याच्यात मग मी अनेक पॉईंट्स म्हटले आहेत, resilience, motivation, productivity, mindfulness, gratitude, positive self talk. Sir हे फार वर्ड्स मोठे आहेत. मी एवढंच सांगू इच्छे की पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमध्ये जर तुम्ही ऑप्टिमिस्टिक राहिलात अगदी, किंवा जसं आपण म्हणतो नाही का, एक पाय गेला माझा, तर जो पॉझिटिव्ह असेल तो काय म्हणेल, एक पाय माझा खूप स्ट्रॉंग आहे, म्हणजे माझा पाय खूप स्ट्रॉंग आहे, मी काही करू शकतो. तर जसं तांब्यामध्ये हे पाणी भरलेलं आहे, तर एखादा म्हणेल अर्धा भरला आहे, एखादा म्हणेल अर्धा भरला रिकामा आहे.
एखादा म्हणेल अजून पाणी ओत आणि पी ना, फुल तांब्या घेऊन पाणी पी. सो हे सगळे ॲटिट्यूडचे प्रश्न आहेत. जसं आपण म्हणतो ना का लव मनी, हे जर शब्दांची बेरीज मारली लेटर्सची, A is equal to 1 and Z is equal to 26, तर ॲटिट्यूड या वर्डची बेरीज 100 येते. बाकी हे सगळ्या वर्डची बेरीज कुठेही 100 येत नाही. त्यामुळे ॲटिट्यूड फार महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही जाल, इंटरॅक्ट कराल कॉर्पोरेटसोबत, प्रेझेंटेशन द्याल, जर तुमचं शॉर्टलिस्टिंग झालं तर त्यावेळेस तुमची ॲटिट्यूड दिसणं फार गरजेचं आहे. का सिच्युएशन बदलत जाईल, त्यामुळे रेझिलन्स ही क्वालिटी असली पाहिजे. काही ठिकाणी रिजेक्शन मिळेल तरी पण तुम्हाला ते काम करता आलं पाहिजे. Learn every day. माझी विनंती राहील की 100% लर्निंग हे असं एक आहे की ते आयुष्यभर राहतं. रिडिंग करत राहा, इकॉनॉमिक्स टाइम्स वाचा, कॉन्फरन्सेस अटेंड करा, अशा कार्यशाळा, बैठक चिंतना अटेंड करा, ज्यातनं आपल्याला नॉलेज मिळेल. पुस्तकं वाचा, इकॉनॉमिक्स टाइम्स रेग्युलर वाचा. ह्या सर्वातनं आपल्याला जे नॉलेज मिळेल, कारण की आपल्याला माहीत नसतं. 2017 ते 2021 महाराष्ट्र हे CSR स्पेंडमध्ये नंबर 1 आहे. 15,000 कोटी रुपये 17 ते 21 मध्ये महाराष्ट्राने वापरलेले आहेत. तर ते करत असताना आपल्याला माहीत पाहिजे ONGCने 500 कोटी खर्च केले, कुठे केले खर्च? SBIने एवढे कोटी खर्च केले, कुठे केले, का केले? आपण गेलो का, आपण अप्रोच केलं का, आपण त्याला अलाईन झालो का, किंवा आपलं काम एवढं आहे का की ती लोक येऊन आपल्याला भेटतील? तर मला असं वाटतं की फर्स्ट अँड फॉरमोस्ट तुमचं काम, तुमचं जे बेस्ट काम तुम्ही निवडलेलं आहे ते एक्सप्लोअर करा. कितीही छोटं असून दे काम, कितीही छोटं, पण ते काम जर परफेक्ट करत गेलात तर ऑटोमॅटिक ते तुमचं एक्सप्लोअर होत जाईल आणि तुम्ही त्याचं क्षेत्र वाढवाल, त्याचं मे बी डेन्सिटी वाढवाल. त्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी लर्निंग इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे या टाईपचं लर्निंग्स अटेंड करणं फार महत्त्वाचं आहे. जसं आपण म्हणतो नाही का, समजा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, त्यांचे विचार मोठे आहेत, त्या विचारांनी आपण अट्रॅक्ट झालो. ओशिओचे असतील, सुधामूर्तीचे असतील, कोणाचे असतील, त्या विचारांवर आपण प्रेरित झालो आणि त्यातनं आपण काम करायला लागलो. तर कधी कधी एखादा NGO विचारांवर काम करतो. रुसेन कुमार हे आमच्या विचारांवर काम करतात, इंटरनेटवर काम करतात. म्हणजे काय, they are not doing की कुठेतरी येऊन मी काहीतरी लाईव्हलीहूड करतोय किंवा मी हायजीनचं काम करतोय किंवा मी स्किल डेव्हलपमेंटचं काम करतोय. तर ते प्रकार देतात की विचारधारा देतात आपल्याला. Some people might be impressed by that. जसं आता आम्ही इंडिया CSRच्या कॉन्फरन्सेस एव्हरी क्वार्टरली घेतो. मागच्या 2 महिन्यापूर्वी पुण्यातच घेतली ती, तर त्याच्या आधी आम्ही रायपूरला घेतली ती, बँगलोरला घेतली ती, दिल्ली. तर आम्ही याच्या कॉन्फरन्सेसमध्ये आम्ही कॉर्पोरेट्स लोकांना आणतो, काही NGOs पण येतात आणि आम्ही त्यात मांडतो कुठल्या महिन्यात प्रपोजल सबमिट केलं पाहिजे, कुठल्या क्षेत्रामध्ये प्रपोजल सबमिट केलं पाहिजे, कुठल्या कंपन्या काय बघतायत. तर ह्या टाईपच्या पॅनल डिस्कशन्स तिथे होतात आणि त्याच्यानंतर त्यातनं NGOला साधारणतः लाईट मिळतो की आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपण त्या पद्धतीचे प्रपोजल्स बनवू शकतो.
एक आहे स्किल्स आणि अपस्किल्स. आता हा फार मोठा विषय त्यांनी मला दिलेला विजय सरांनी, स्किल्स अँड अपस्किल्सचा. तर मला असं वाटतं की NGOज ला माहिती आहे का की NSDCचं एक सिद्ध नावाचं पोर्टल आहे. NSDC National Skill Development Corporation, सिद्ध नावाचं त्यांचं पोर्टल आहे. त्या सिद्ध पोर्टलवर लाईव्हलीहूड इंटरव्हेन्शनसाठी कोर्सेस आहेत. तर जेव्हा तुम्ही एखाद्या कॉर्पोरेटकडे जाता आणि म्हणता माझ्याकडं सर्टिफाईड कौशल्य मित्र आहे, त्याचं नाव कोर्सचं आम्ही ठेवलं आहे, तो कन्सेप्ट मीच दिला होता NSDCला, त्याचं नाव ठेवलं आहे मी कौशल्य मित्र म्हणून. तर हा कौशल्य मित्र आम्हाला तयार करायचे आहेत. हे कौशल्य मित्र काय करतात? आता आपण 30 NGO select केलेत भारतातल्या, ज्या आदिवासी भागात काम करणारे आहेत, ट्रायबलमध्ये काम करणारे आहेत, त्यांना आपण 30 लोकांना कौशल्य मित्र करतोय आणि महाराष्ट्र स्टेट स्किल युनिव्हर्सिटीचा डिग्री प्रोग्राम त्यांना आपण ऑफर केलेला आहे त्या कौशल्य मित्रांना. सर, माझं असं म्हणणं आहे की एखादा काही NGO जर यातले लाईव्हलीहूडवर काम करत असतील, कॅपॅसिटी बिल्डिंगवर काम करत असतील, स्किल ट्रेनिंगवर काम करत असतील, तर त्यांनी या टाईपचे कोर्सेस त्यांच्या एखाद्या रिप्रेझेंटेटिव्हला, त्या NGO मधल्या एखाद्या मेंबरला देऊन सर्टिफाय केलं पाहिजे, ज्याचा निश्चित फायदा तुमच्या प्रोफाईलला तुम्हाला होईल. भारत देशाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम्स तुमच्याकडे आणणं सोपं जाईल, NSDCच्या स्कीम्स आणणं सोपं जाईल. आणि त्यात NGOला खूप त्यांनी फ्लेक्झिबिलिटी दिली आहे, कारण की हा कोर्स बनवताना समोर NGOs ठेवलेला आहे. त्यामुळे मला वाटतं लाईव्हलीहूड इंटरव्हेन्शनसाठी जे जे कोर्सेस आहेत त्यातला एक कोर्स जो आम्ही लॉन्च केला आहे, जो साईटवर आहे कौशल्य मित्र म्हणून, तो निश्चितपणे तुम्ही बघायला पाहिजे. स्वतःला सारखं तुम्ही अपस्किल केलं पाहिजे. मग ते प्रोजेक्ट मॅनेजमेंट स्किल्स असतील किंवा टेक्नॉलॉजिकल प्रोफिशियन्सी असेल. जसं तुम्ही बघितलं आता आधार कार्ड, आधार कार्डमुळे तुम्हाला डिजिटल